जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख, जे बघता तेच pune property views. सध्याला जे आपण आहे तर लाईव्ह आहे, म्हणून थोडासा वेळ लागला, सेटिंग करायला लागते. जे आपल्याला जे आज टायटल लावलेलं आहे, बरोबर ना, सत्य आहे का असत्य आहे, सोळाशे रुपयाचा स्क्वेअर फीटचा row house, तर सगळं काही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मी एक चेष्टा करणार माहिती पोहोचवायची, कारण की तुम्ही बघणार नाही व्हिडिओ. अहो बघायचं सोडा, तुम्ही सबस्क्राईब सुद्धा <laughs> माहीत नाही तुम्हाला. पण प्रॉब्लेम कुठं होतो माहिती आहे का, एखादी चांगली प्रॉपर्टी आली ना, तो व्हिडिओ नेमका सापडत नाही. असंच झालेलं आहे. आता तो दहा लाखाचा वन बी एच के होता आपल्या ह्याच्यामध्ये आहे मस्तपैकी, आणि किती एक चार वर्षानंतर मला कॉल येतात, मेसेजेस येतात, भले त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर नाहीये, पण तरी पण लोक कुरदून कुरदून विचारतात की तो हडपसरच्या इकडचा दहा लाखाचा वन बी एच के आहे का नाही. अहो साहेब, दीदी, तुम्ही जाऊन त्या व्हिडिओची तारीख बघा, त्यानंतर मला सांगा ना. म्हणून मी बोलत असतो की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल घंटीला दाबा, कारण की इथं फालतू टाइमपास होत नाही, प्रॉपर्टीबद्दलच माहिती देत राहतो. अवश्य असलं तेव्हाच आपण लाईव्ह येतो आणि लाईव्ह मध्ये बोलत असतो. बरेचसे लोक, खरं मला असं वाटतं की काय बोलावं, लोक येऊ राहिले आणि जाऊ पण राहिलेले. अहो सोळाशेच्या रेटनी row house विकायचा आहे, त्याचीच माहिती, त्याची चर्चा मी इथं करायला बसलेले आहे. तुमचा जो बहुमूल्य जो वेळ आहे तो न घेता, इकडं काही एडिटिंग नाहीये. आता कुणीतरी मला पाठीमागच्या वेळेस त्या लाईव्हच्या व्हिडिओमध्ये कमेंट केलं होतं की बास झालं, तुम्ही का बोलता, तुम्ही घर दाखवा. अरे मित्रा, हे लाईव्ह चर्चा आहे, लाईव्हमध्ये माणूस काय करणार आहे? नीट जे काय प्रश्न आहे तुमचे, तुम्ही प्रश्न विचारू शकतात, त्याची उत्तरं मी देऊ शकतो तुम्हाला. विचारा बिंदास. आणि बघायला गेलं मंडळी, व्हिडिओ ऐका ऐका ऐका, मला एक प्रश्न विचारायचा, व्हिडिओ तुम्हाला आडवा दिसतो का उभा दिसतो ते सांगा मला.
भरपूर अशा कमेंट करा तुम्ही. आणि अजून एक प्रश्न आहे की तुम्ही जो माझा हा जो व्हिडिओ आहे हे कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून किंवा परदेशातून बघत असाल तर एक खाली कमेंट मेसेज करा. मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या या pune property view चॅनलवरती भरपूर अशा प्रॉपर्ट्या येऊन गेल्या. दहा लाखापासून आठ लाखापर्यंत छोटे मोठे घरं. आपण हे नाही केलं की डायरेक्टली पॉश किंवा बंगले करोडोचे दाखवायचे नाही. हा जो चॅनल जो आहे एक मिडल फॅमिली लोकांसाठी आपण बनवलेले आहे. म्हणून इथं जे आहे सत्यच आपण बोलतो, असत्य बोलत नाही किंवा तुमचा टाइमपास आपण इथं करत नाही. सत्य बोलायला गेलं ते आपल्याला दिसत नाही, कारण की आपल्याकडं जी जागा आहे आज सध्याला ती फक्त पाच लाख तीस हजाराची आहे. पण आपल्याला जे सवय पडलेली आहे असत्य ऐकायची, हे नवीन नवीन एजंट ब्रोकरकडून किंवा नवीन आलेले जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती जाऊन लोक बोलत असतात, पण नंबर वगैरे काही डिटेलच देत नाही, नुसते व्ह्यूज किंवा लोकेशन दाखवत, लोकेशन पण नाही हो, ते म्हणतात ना दृश्य, ते दाखवत बसतात, ते बघायची आपल्याला सवय पडली. पण एखादा कामाचा माहितीचा व्हिडिओ येऊ राहिला तर तो व्हिडिओ अजिबात संपूर्ण बघायचा नाही. मंडळी, मी तुम्हाला पाच लाख तीस हजार स्ट्रेट फॉरवर्ड आहे, डायरेक्टली बोलणार मी तुम्हाला. एक पस्तीस किलोमीटर पुणे रेल्वे स्टेशन पासून, कुठं पुणे रेल्वे स्टेशन पासून पस्तीस किलोमीटर अंतरावर कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा एरिया आहे. आणि भविष्यामध्ये तिथं मेट्रो स्टेशन होणार आहे, कारण की मेट्रो जी आहे शिरूरपर्यंत धावणार आहे. पाच लाख तीस हजार वाले प्लॉट. आता तीस हजार कशासाठी? खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र, रजिस्ट्रेशनचे तीस हजार रुपये असतात. गव्हर्नमेंट लिगल लिगल रजिस्ट्रेशन आहे. ओके. आणि बघायला गेलं हे पाच लाख तीस हजारामध्ये हे एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट. आता प्लॉटमध्ये विशेष काय आहे तुम्ही बोलतात, तर विशेष हे आहे की आजूबाजूचे जे प्लॉट आहे सात आठ लाखाचे भावाने असणारे जे काय असणारे तुम्ही जाऊन चेक करू शकता बाजूचे. पण आपला प्लॉट जे आहे इकडंच टायटलच तसा दिलेला आहे सत्य, कारण की आम्ही सत्य तुम्हाला दाखवतो, सत्य बोलतो. पाच लाख तीस हजार आहे. आता तुम्ही कॅशमध्ये घेतलं तर तुम्हाला डिस्काउंट भेटेल, किंवा हप्त्याने घेतलं तर पाच लाख तीस आणि व्याज जे आहे ते तुम्हाला डिस्काउंटच्या स्वरूपामध्ये स्वीकारले जाणार नाही व्याज. ओके. आणि डाऊन पेमेंट किती करायचं, किती करायचं डाऊन पेमेंट? दोन लाख ऐंशी हजार म्हणजे फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट.
आता हे कासारी फाटा जो आहे तर कुठं आहे? पुणे नगर रोड, वाघोली, भीमा कोरेगाव, सणसवाडी, शिक्रापूर, शिक्रापूरच्या पुढचा कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा एरिया आहे. आता कसं काय येऊ शकतात तर नंबर घ्या माझा nine zero two eight seven five zero four double nine व्हॉट्सअपचा number आहे. मला व्हॉट्सअपला मेसेज करा की व्हिजिट करायचं आपल्याला. नुसतं व्हिजिट नाही, तुम्ही मला व्हॉट्सअपला हे मेसेज करा की त्या प्लॉटचे फोटो किंवा व्हिडिओ असले तर पाठवा, तर आपण काय करणार, तुम्हाला त्याचे व्हिडिओ फोटो पाठवून देणार आहे. अहो, एवढा विचार का करायचा आपल्याला सांगा मला तुम्ही. अहो डायरेक्टली तुम्ही, मी हेच बोलणार आहे की टोकन द्यायला या. कमाल झाली राव. अहो टोकन द्यायला म्हटलं तर काही खोट्यासारखा व्यवहार होणार नाही इथं आणि घाबरायची गरज नाही पडणार तुम्हाला इथं. जे काय असणार आहे व्यवहार ते सगळं लीगल ह्यानी होणार आहे. तुम्ही टोकन पण दिलं तर तुम्हाला रिसिप्ट दिली जाणार आहे. दहा ते वीस हजाराचं तुम्ही टोकन द्या बुकिंगच्या वेळेला या तुम्ही, आपली गाडी जाती. आपलं ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूरचा एक्सिस बँकेच्या ए टी एम शेजारी आपला ऑफिस आहे. पहिला येऊन आपल्या ऑफिसवरती सात बारा खरेदी खत लोकांचे झाले ना पाठीमागच्या, ते तुम्ही चेक करा, पडताळून बघा, समजून येतो. अच्छा, लोकांचे जे सातबारे खरेदी खत वगैरे आहेत ते लगेच दिसून येतात आपल्याला. विश्वास तर ठेवू शकतात ना पेपरावरती, मगच आपल्या बरोबर चाला. काय तुम्हाला फीज घेणार नाही इथं की गाडीमध्ये बसलं तर पाचशे रुपयाची रिसीट वगैरे काहीतरी फाडा, तसलं काय प्रकार नाहीये. डायरेक्टली आपण शिक्रापूरपर्यंत जाऊ शकतो. शिक्रापूरच्या इथं कासारी फाटा आहे. पण एवढं आहे की तुम्ही तसल्ली ऑफिसमध्ये इथंच करून घ्या, उगीच तिकडं जाऊन टाइमपास करायचा ते जमत नाही बुवा. कारण की बघा दुसरी दुसऱ्यांचे जे जाहिरात लांब लचक जाहिरात असतात, काही दाखवतात ते लोक, काही बोलत असतात, नुसतं माणसाचा खेळ करून टाकलेले एवढे मोठे बॅनरवाले, एवढे मोठे जे आहे, मी नाव घेऊ शकत नाही त्यांचं, पण फसवागिरी चालू आहे, म्हणूनच लोक घाबरतात जागा खरेदी करायला. पण ही पाच लाख तीस हजारवाला जो प्लॉट आहे खूपच सुंदर परिसरामध्ये आहे, कासारे फाट्याच्या इथं. ओके, आणि इथं जे आहे तुम्ही सोळाशे रुपयाच्या स्क्वेअर फीटनी row house, खरं बोलतो सोळाशे रुपयाच्या स्क्वेअर फीटनी row house. आता तुम्हाला साडेचार लाखामध्ये पाहिजे किंवा चार ऐंशी मध्ये पाहिजे किंवा चार लाखामध्ये पाहिजे, बाराशेनी चालू होतो, कमीत कमी बारा साडेबाराशेचा रेट आहे स्क्वेअर फीटचा. त्यानुसार आपण स्टँडर्ड जो आहे सोळाशे रुपयाचा बांधकामाचा स्टँडर्ड रेट ठेवलेला आहे.
तुम्ही या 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 घडीमध्ये का माहिती का, हे जे सध्या बघा डेव्हलपिंग चालू आहे, सध्याला जी जागा आहे ते एकदमच सुलभ हप्त्यामध्ये भेटू राहिली, पण ही वेळ निघून गेली तर काही फायदा नाही. तुम्हाला तसंच दहा गुंठे बुकिंग करायची असेल डायरेक्टली दहा गुंठे इन्व्हेस्टमेंटसाठी, तर तो पण प्लॉट अवेलेबल आहे केडगाव चौफुला, अकरा लाखाची किंमत आहे, बरोबर ना. का ते पण प्लॉट बघायचे असेल तर त्यासाठी पण मेसेज करू शकता, पण तिकडं पंधराशे रुपये आपण घेतो ते प्लॉट दाखवायचे. ओके, अजून काय बोलू मी, एवढंच बोलायचं होतं. आता तुमची मर्जी, तुम्हाला यायचं नाही यायचं, करा प्लॅन लवकरात लवकर. कारण की बघा हे प्लॉट जे आहे या दोन्ही नगर रोड किंवा पुणे सोलापूर रोड खूपच कमी राहिलेले, लवकरात लवकर या तुम्ही. कारण की तुमच्या बघा तुम्ही नाही आले तर विकले जाणार का? नाही विकले जाणार. अहो खालास झालेले ते प्लॉट, हे पण आणि हे पण. अहो वेळ जो आहे कोणासाठी थांबत नाही, हे लक्षामध्ये ठेवा. काम लोकांचे चालूच असतात. मी म्हटलं ना युट्यूबला व्हिडिओ नाही टाकायचं तर दुसरे तर दुसरे रिअल इस्टेट तर टाकतच राहणार, बरोबर ना. चला, काही गोष्टी अशा अशा बोलल्या आपण, आणि पण आपण जे बोललो ते सत्य बोललो. मी कासिम शेख, जे बघतात तेच pune property views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.